Jai Maharashtra public. सरळ आपली बघा ब्लॉगची सुरुवात दुपारी होते आणि आपण आता बाहेर निघालेलो आहे. चला आपण एक उबर बुक केली येईल, निघूया आपण. सो चला मित्रांनो, आता आपण कल्याणहून निघालोय, तर जाऊया डोंबिवलीला.
6848.
सो मित्रांनो, आपण आता कल्याणहून निघालेलो आहे. ते आपले भैया आहेत, आपल्याला आता डोंबिवलीला ड्रॉप करणार आहेत. तर फटाफट जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, या साईडला आहे आपल्या ताईचं घर, सानवी, शैलवेश शिवाजी सावरे आणि शिल्पा सावरे. किती मस्त सजवलंय बघा. तर आपण जाऊया आतमध्ये, चला. या साईडला किचन वगैरे आहे आणि सकाळी इथं पण पूजा वगैरे झालेली आहे सर्व. मस्त आहे मित्रांनो, छोटूसा किचन आणि हॉल पण बघूया. हे आहे हॉल, TV unit आणि या साईडला जे बघू शकता आपण, मस्त अशी एक गॅलरी आहे. कसं वाटलं सांगा मित्रांनो घर. तर मित्रांनो हे बघा किती छान पूजा वगैरे मांडलेली आहे इथं, मस्त हवन वगैरे झाले. चला आपण आता दर्शन करून घेऊया, मस्त दर्शन करून घेऊ. आणि फर्निचर वगैरे बघा सर्व तयार आहे. चला आपण किचन वगैरे बघूया. हे बघा आता इकडं बघू शकता आपण घर वगैरे पाहणं झाले आणि मस्त जेवायला बसलो. जेवायला बघा इथं मिक्स सब्जी, छोल्याची सब्जी, कोशिंबीर, पापड, पुरी आणि राईस. तर चला आपण मस्त जेवूया. मस्त बघा आम्ही सर्वजण आता जेवायला बसलो इकडं. आणि हे बघा इथे सानवी आहे. सानवी हॅलो, थोडं रुसून बसली ती. आपण आईस्क्रीम खायला जाऊया. आणि मम्मी आणि मी इकडं बसलो बघा. जेवणामध्ये एवढं भारी आहे मित्रांनो, मस्त बनलं जेवण. कसं वाटलं मम्मी? भारी आहे ना? मस्त असे सॉफ्ट सॉफ्ट गुलाबजामुन.
ते आमच्या इकडे भेटतात तसे ते मोठे मोठे दुकानामध्ये लय महाग असतात.
काय एवढं भारी आहे जामून बघ,
एक असते एवढं असतंय. एवढं एक खाली पोट भरते ते.
छोटे आहेत पण एवढं भारी आहे.
मस्त जेवण झालंय मित्रांनो. आता चला उठूया आपण. बघा सानूसाठी जे गिफ्ट आणले ते देताना.
हा, काढा आता गिफ्ट.
हा सानू इकडं बघ, उचल ना उचल ना, द्या तिला. काढ काढ ते बाई, बघ काय आहे मध्ये, मध्ये काय आहे बघ, काढ किती आहे गिफ्ट काढ.
काढा काय
हा, खाली बसून काढ, बघ काय आहे मध्ये बघ. फाडा फाडा फाडा, कसं खोलायचं मम्मीला विचार. आमची आता सानू आहे बघा गिफ्ट काढते.
आईस्क्रीम नको, तिला आवडत नाही. अरे तू येडी आहेस ग, फॅमिली बॅग रात्रभर बरफ करून ठेवून द्यायचं.
आर्या मोमो मेकर आहे, मोमो मेकर. आता मोमोज मोमो बनवा. हा आता मोमोज मोमो.
मोमोज बनवायचा. हा.
तिथं पत्ताकोबी खायला ना.
खाती सानू,
ये.
सानूसाठी नवीन गिफ्ट. कसं आहे सानू,
ये. वा.
आवडलं तुला? आता नाही निघत.
आ.
तर आता बघा सानू बघा काय, इकडं बघ, इकडं बघ पिल्लू, इकडं बघ मम्मी, इकडं बघ तुम्ही. झालं आता आजीला इकडं.
हे मी ना आजीला दे. पाय पड आजीचे, पाय पड.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हे मी ना आजीला. तिला दुःख त्याचं खूप उरलंय.
Thank you.
साडी मी घालला ना. आता
आजीला दे ना, आजीला दे.
नीट फोटो काढ.
फोटो काढायचे आपल्याला.
फोटो. हा हा स्माईल. तिकडे बघ. हा हा.
हा मस्त लावली का? एकदाच लावायचं, एकदाच लावायचं. आता ते
चौकोनी दोन्ही हाताने.
पाय पडते का?
हा इथं इकडं बघ देताना, इकडं बघा.
हा हा. स्माईल. पाया पड.
बघा आता छानू किती मस्त सगळ्यांना गिफ्ट देते.
मीना आजीचे पाय पड. तुम्ही दोघं नवरा बायको पडा सगळ्याचे पाय.
हा, हे बघ, इकडे बघ.
इकडे इकडं.
आता हे द्या की, हे द्या की. ठेव खाली, खाली ठेव.
ते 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 गंधाकडे दे.
हा good good girl, good girl, good girl.
Good girl, good girl.
हा आता इकडं बघा देताना.
Smile, हात लाव.
Thank you Sanu.
हा, चालू कर, चालू कर.
फायनली मित्रांनो बघा आकाशदा मी ते सर्वजण आता निघालो. बाकीचे मंडळी बघा पाठीमागे आहेत, चलत चलत यायलेत. तर आता आपल्याला डोंबिवलीवरनं कुर्ला जायचंय. तर आपण फटाफट स्टेशनला जाऊया पहिले. हे बघा आता आपण कुठं आलेलो आणि हे बघा गोलू काय करतोय. चला आपले काही मंडळी इथं थांबलेले आहेत. आपण मस्त आता स्टेशनवर आलोय.
मस्त. आता थोड्याच वेळात हे बघा प्लॅटफॉर्म नंबर 5 वर आलो आपण. फायनली बघा मित्रांनो, आम्ही आता मस्त असं लोकल आपल्या पकडलेली आहे आणि लवकरात लवकर आपण पुन्हा स्टेशनला जाऊया. 5 लोकल आहे इकडे आणि संतोष दादा इकडे थांबलेला आहे. तर बघूया बघा कशी भन्नाट गर्दी दिसते.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you.
Finally बघा आता आपण कुर्ला स्टेशनवर पोहोचलेलो आणि आपण आलेली गाडी पण निघाली आहे. आता हे CST ला जाईल समोर गाडी. चला आपण जाऊया. कुर्ल्याला पण माझ्या आत्याचं घर आहे मित्रांनो आणि आत्या भाऊ आहे बघा, भाऊजी पण आहेत सोबत. हे बघा पिल्लू आता किती मस्त आपला. तर चला आपण जाऊया. कुर्ल्याला उतरलो मित्रांनो आणि कशी गर्दी आहे बघू शकता. रमजानचा महिना चालू आहे. हे बघा मलाई किती भारी आहे. चला आता ताईच्या घरी जाऊया आपण. फायनली हे बघा आता आपण हे जे पाठीमागे दिसतंय स्टेशनहून यायचा रोड, प्रगती मित्र मंडळ, इथून आतमध्ये जाऊया. आत्याच्या घरी जायचा रोड आहे. किती मस्त लावलंय बघा, महाराजांचं दर्शन होतंय छान. स्टेशनवरनं वॉकेबल डिस्टन्स आहे मित्रांनो. हे बघा हे जे दिसतंय हे आपल्या आत्याचं घर आहे. मस्त आहे बघा, किती मस्त झाडं वगैरे लावलेले आहेत. हे बघा इथं पण किती छान असं महाराजाचे दर्शन होतात. पिल्लू काय आणला तू?
गन दाखव पिल्लू, मामाला गन दाखव.
बाबू काय आणला? ए बाबू काय आणला तू? इकडे बघ श्रेयांश.
बाबूला मामाला गन दाखव.
चला हे बघा हे आहे आपल्या आत्याचं घर. चला जाऊया. फायनली मित्रांनो आता तुम्ही बघू शकता मी माझ्या आत्याच्या घरी कुर्ल्यामध्ये आहे आणि आजचा छोटूसा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला ब्लॉगमध्ये काय काय आवडलं काय काय नाही नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच आपण एका छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया. आणि एक सांगायची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमचा एक कमेंट मित्रांनो मला खूप प्रोत्साहन देतो ब्लॉग बनवण्यासाठी. असंच प्रेम असू द्या. लवकरच भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.